खरंच भावांनो, अशी परिस्थिती आहे ना कोणाच्याच नाही हो, जी माझ्यावर आली आज. लय बेकार खरंच खरंच, म्हणजे कोणाच्यावर अशी परिस्थिती येऊ नाही, इतकी बिकट परिस्थिती माझ्यावर आली आज. काय कोणाचं लिंबू तोडवलंय, काय दळिंद्री लागली काय माहीत नाही खरंच. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे बावधनच्या साईडवर. तर नमस्कार भावांनो, ही आपली गाडी. तर गाडी गुरुवारी कंपनी टाकली होती, शुक्रवारची काय गाडी भरून निघलीच नाही. मग गाडी शुक्रवारी पण नंबर नाही आला, शनिवारी नंबर आला. शनिवारी गाडी भरली, संध्याकाळचं निघलो आणि रात्री इथं पोचलो. तर आज रविवार, रविवारमुळं काय गाडी खाली झाली नाही. आणि इथं तुम्हाला सांगतो मित्रांनो, खायचं एकदम वांद आहे खरंच. आता कन्स्ट्रक्शन साईट जर चालू असती तर जेवायला भेटलं असतं. ते समोर आहे ना ते कॅन्टीन आहे, पण आज रविवार असल्यामुळं त्यांनी पण ते कॅन्टीन बंद ठेवले. मग आज जेवणाचं खूपच वांद आहे. झोमॅटोनं जेवण कदाचित मागवावं लागणार आहे, बहुतेक झोमॅटोवरनं जेवण मागवावं लागणार आहे. आज खरंच दलिंद्री लागल्यासारखं झाले 2-3 दिवस. कुठलं लिंबू तोडावलंय काय माहिती. तरी बघा डॉगेश भाऊची पिल्लं, यांची मम्मी कुठं गेली काय माहिती. अय कळते का भाषा चुकचुकची? तर भावानो लेबर येते ना आता सकाळी. आता सकाळी जरी निघलं तरी 9-10 वाजेपर्यंत नो एंट्री असते, बाहेर निघता काय येणार नाही. डायरेक्ट 11-12 वाजता बाहेर निघायचं. अवघड आहे राव, ड्रायव्हरची लाईफ खूपच अवघड आहे. कसं तरी वन वन करून आलो आहे. बघा गाडी मागचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला एक. हे आपली गाडीची डाव्या साईडची बाजू. ही साईड एकदम मस्त आहे बरं का, वातावरण एकदम मस्त असतंय. रात्रीचं एकदम धुकं पडतंय आपलं नाशिकसारखं, करंजाळी घाटातलं कपाऱ्यातलं कसं धुकं असतं तसं धुकं पडतंय. हे बघा अशी हाईट लावावी लागते या मालाची, पूर्ण वरपर्यंत हाईट असते. आणि ही बिल्डिंग भली मोठी बिल्डिंग आहे, सगळी पुण्या मुंबईतलीच बुकिंग झालं असं सिक्युरिटी मला म्हटला.
आता खाली करून परत तिकडं वर जायचं आपल्याला. तिकडूनच आलोय खाली आता मी. पण मला एक म्हणायचं आहे मित्रांनो, कुठली कन्स्ट्रक्शन साईड असली ना तर जेवायची सोय पाहिजेच राव खरंच, नाही तर ड्रायव्हरचं मरण आहे. आता काल घरनं जेवण करून आलतो, सकाळी इथं नाश्ता केला त्या कॅन्टीनमध्ये, पण ते आता बंद करून गेलाय. लय खरंच लय भूक लय लागली, पण आता काय करावं, शेवट आता झोमॅटोवरनं जेवण मागवावं लागणार आहे मला. खरंच भावांनो अशी परिस्थिती आहे ना कोणाच्याच नाही हो, जे माझ्यावर आली आज. लय बेकार खरंच खरंच, म्हणजे कोणाच्यावर अशी परिस्थिती येऊ नाही, इतकी बिकट परिस्थिती माझ्यावर आली आज. काय कोणाचं लिंबू तोडवलंय, काय दळिंद्री लागली काय माहीत नाही खरंच. तर भावांनो हा ब्लॉग पूर्ण बघा, एकदम म्हणजे भयानक अवस्था झाली ह्या चक्करला, त्यामुळे ब्लॉग पूर्ण बघा आणि कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भावांनो अखेर आपली गाडी काही खाली झाली नाही. आता इथे जवळच एक टपरी होती, टपरीवरती जाऊन पॅटीस खाऊन आलो. आता रात्र त्या एका पॅटीसवरच काढावं लागणार आहे. तेव्हा आपली गाडी खाली झालीच नाही, आहे अशीच गाडी आहे. आता पॅटीस खाल्लंय तर बार चिखल खूपच आहे बुवा इथं. <clears throat> अगं असलं लागलं तर कसं व्हायचं हे. आता पॅटीस खाऊन आलो, चहा पिलो एक, आता त्याच्यावरच रात्र काढायची. That's all. तर आता ही रात्री पाण्याची सोय केली. कारण आता काय ऑप्शन नाही. आता झोमॅटोनं मागव, झोमॅटोनं यायचं कधी, एक तर पाऊस पाणी येतं, त्याला तरी बिचारायला कशाला त्रास द्यायचा, मग त्यामुळं आपण पॅटीसवरच काढू. कारण सध्या बायपासला पण खूप ट्रॅफिक असते, त्यामुळं नकोच जाऊ द्या, पॅटीसवरती होऊन जाईल. सकाळी जाताना जेवण करू आपण. आणि असंही मंगळवारी श्रावण संपतोय, त्यामुळे बघू. म्हणून पावसाचं वातावरण असतं, ही अशी कुत्र्याची पिल्लं गाडी खाली बसतात. आता इथं बघा काय दिसतंय का, काहीच नाही. इथं बघा हे दोन सैतान झोपलेत. त्यामुळं पावसा पाण्याचं उन्हाचं गाडी खाली लक्ष देत जावा, गाडी चालू करायच्या आधी. तर भावांनो आपली झालेली आहे आता गाडी खाली, आता चाललो घरी. जिंदगी झंड झाली बार आता.
आता काटा करायचा आणि काटा केला की मग घराकडे निघायचं. तर भावांनो, आलेलो आहे आपण आता काट्यावरती. हे तुम्ही बघू शकता, हे काटा तर तुम्ही कधी बघितलं नसेल, हे असा असतो काटा. आता ते माणूस काय गायब झाला सगळं 10 वाजल्यामुळं, आता ते येईलच. 16 टायर 4590, 9498 आणि ते काय 0345. ओके.